एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, एकावन्न रुपये, एकावन्न, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, तैवान पिंक पेरू. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस रुपये, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, सेहेचाळीस रुपये, त्रेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, तैवान पिंक पेरू.
अ खंडू शेठ.
चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, तैवान पिंक पेरू. बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, तैवान पिंक पेरू.
हा आलो तिथं. बोला. व्हिडिओ झाला नाही.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, साकी बरं का, म्हणजे पाच, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, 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 पंचावन्न रुपये, पंचावन्न, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, छप्पन रुपये, बोल चालला साठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, त्रेसष्ट रुपये, साठ, एकोणसत्तर, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये गेले हो. अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, बाबाला खाऊ द्या. ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, नव्याण्णव, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये.